आणि यानंतर महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा शंभर हेडलाईन्समधून. माजी मंत्री dhananjay munde विपश्यना केंद्रात. मुंडे गेल्या आठ दिवसांपासून इगतपुरीच्या विपश्यना केंद्रात. संतोष देशमुख प्रकरणात मुंडेंवर अनेक आरोप. देशमुख प्रकरणानंतर मुंडेंकडून मंत्रिपदाचाही राजीनामा. sharad pawar जय पराजयाचा विचार न करता सातत्यानं काम करत राहतात. इंडियन एक्सप्रेसच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून पुन्हा एकदा शरद पवारांच्या कामाचं कौतुक. शरद पवारांनी संपूर्ण आयुष्य राजकारणात घालवलं. विरोधी पक्षात चांगलं काम करणाऱ्यांचं नक्कीच कौतुक करायला हवं, हे संस्कार आहेत. भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekar bawankule प्रतिक्रिया. भाजपचे सर्व निर्णय धोरणात्मक असतात, त्यामुळे शरद पवारांचं कौतुक करण्यासाठी फडणवीसांनी दिल्लीतून परवानगी घेतली असेल, संजय राऊतांचा खोचक टोला. उपमुख्यमंत्री eknath shinde आणि ajit pawar दोघेही संवादात चांगले नाहीत. इंडियन एक्सप्रेसच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीसांनी आपलं मत व्यक्त केलं. मुख्यमंत्री जे म्हणाले ते चार भिंतीच्या आड देखील सांगू शकले असते. फडणवीसांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या संवादाबाबत केलेल्या वक्तव्यावर राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरींची प्रतिक्रिया. सलग तिसऱ्यांदा आदिवासी विकास विभागाचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवला. तब्बल तीनशे पस्तीस कोटींचा निधी वळवल्यानं नाराजी. नीती आयोगाच्या नियमांचं उल्लंघन करत निधी वळवल्याची माहिती. लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी विभागाचा निधी वळवल्याचा आरोप खोटा, फडणवीसांची प्रतिक्रिया. अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणेच निधीचा वापर, फडणवीसांकडून स्पष्ट. आदिवासी विभागाला अधिकचा निधी दिलेला आहे, त्यातूनच लाडक्या बहिणींना निधी दिला जातोय, नरहरी झिरवाळ यांचं स्पष्टीकरण. लाडकी बहीण ही महत्वाकांक्षी योजना असून तिची अंमलबजावणी करणं सरकार म्हणून आमची सामूहिक जबाबदारी, आदिवासी मंत्री ashok uike यांचं वक्तव्य. धनगर समाजाच्या निधीत ajit pawar अडवणूक करतात, गोपीचंद पडळकरांची गंभीर टीका. याबाबत मुख्यमंत्र्यांकडे तक्रारीचं पत्र देणार, पडळकरांची माहिती. तीन, चार आणि पाच जून रोजी मनसेच्या मॅरेथॉन बैठका. राज ठाकरे यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीत विविध विषयांच्या अध्ययनासाठी मनसेच्या स्थापन केलेल्या समित्या राज ठाकरेंकडे अहवाल सादर करणार. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं मनसेच्या बैठकीत होणार चर्चा. बैठकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबतच्या युतीवर चर्चा होणार का याकडे लक्ष. माझी अवकात नसेल तर शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना माझ्याकडे दुर्लक्ष करायला सांगा, कॉमेडियन कुणाल कामराचं मुख्यमंत्र्यांना आव्हान. ऑक्टोबरमध्ये राज्यात अनेक ठिकाणी शो करणार, यावेळी शिंदेंना माझ्याकडे दुर्लक्ष करायला सांगा, कामराचं वक्तव्य.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंसमोर रणजित मोहिते पाटलांचं मौन. विधानसभेला पक्षविरोधी काम केल्याप्रकरणी रणजित मोहिते पाटलांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली होती. ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाळा दराडेंविरोधात काँग्रेस आक्रमक. नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यात बाळा दराडेंविरोधात गुन्हा दाखल. काँग्रेस नेते राहुल गांधी धमकी प्रकरणात संभाजी ब्रिगेडची उडी. राहुल गांधींवर कोणी दगडफेक करत असेल तर आम्ही त्यांना संरक्षण देऊ. संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संतोष गायधनी यांच्याकडून भूमिका स्पष्ट. vaishnavee hagavane प्रकरणात पती, सासू आणि नणदेला न्यायालयीन कोठडी. शशांक, लता, करिश्मा हगवणेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. लता हगवणे आणि करिश्मा हगवणे यांच्याकडून जामिनासाठी अर्ज दाखल. vaishnavee hagavane प्रकरणात शशांक, लता आणि करिश्मा या तिन्ही आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. येरवडा जेलचे महानिरीक्षक सुपेकर यांना दणका. तीन कारागृहांचा उपमहानिरीक्षक पदाचा अतिरिक्त कारभार काढला. आत्महत्येच्या पाच ते सहा दिवस सतत हगवणेकडून वैष्णवीला मारहाण. अनिल कसपटेंचा हगवणे कुटुंबावर गंभीर आरोप. हगवणेंकडे हुंड्यात दिलेली एकमेव फॉर्च्युनर कार काल कोर्टात हगवणेच्या वकिलांनी पाच कोटीच्या गाड्या असल्याचा दावा वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी खोडून काढला होता. वैष्णवी हुंडाबळी प्रकरणात निलेश चव्हाणही सहभागी. अनिल कसपटे यांचा गंभीर आरोप. वैष्णवी प्रकरणातील फरार आरोपी निलेश चव्हाणला पकडल्याचा नांदेड पोलिसांना खोटा फोन. आरोपी संतोष गायकवाड विरोधात गुन्हा दाखल. कसपटे परिवाराकडून हगवणेंना चांदीच्या गौराई देतानाचा व्हिडिओ समोर. हगवणेंनी वैष्णवीच्या कुटुंबियांकडून चांदीची भांडी मागितल्याचा आरोप झाला होता. वैष्णवीसोबत जे झालं ते अत्यंत दुर्दैवी. आरोपीला कडक शिक्षा व्हावी. vaishnavee hagavane मृत्यू प्रकरणी गौतमी पाटीलची प्रतिक्रिया. वैष्णवी आत्महत्या प्रकरणात न्यायालयात हगवणे कुटुंबियांची बाजू मांडणाऱ्या वकिलावरच गुन्हा दाखल. ॲडव्होकेट दुशिंग यांच्यावरच सरकारी वकिलाला कॉलर पकडून मारहाण केल्याचा गुन्हा नोंद असल्याची माहिती. बार असोसिएशननं हगवणेंचे वकील विपुल दुशिंग यांची सनद रद्द करावी. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची मागणी. गुन्हेगाराला वाचवण्यासाठी बुद्धिमत्ता पणाला लावण्याऐवजी व्यावसायिक नीतिमत्ता पणाला लावताय हे दुर्दैवी. हगवणेंच्या वकिलांवर सुषमा अंधारेंची टीका. आपण केलेल्या पोस्टमुळे वकील बांधवांच्या भावना दुखावल्या असतील तर माफी मागते. हगवणेंच्या वकिलाबाबत केलेल्या पोस्टवर रोहिणी खडसेंचा माफीनामा. पुणे बार असोसिएशनचा रोहिणी खडसेंविरोधात ठराव. हगवणे कुटुंबियांच्या वकिलांविरोधात केलेल्या पोस्टमुळे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवानं खडसेंवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
तीन महिन्याचा कालावधी उलटूनही आरोपी का सापडत नाहीत? पोलीस आयुक्तांना महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंचा सवाल. आता न्यायासाठी आत्मदहन करण्याचा ज्ञानेश्वरी मुंडेंचा इशारा. ससून रुग्णालयाचे माजी वैद्यकीय अधीक्षक अजय तावरेच्या पोलीस कोठडीत वाढ. दोन हजार बावीस मधील किडनी रॅकेट प्रकरणी अजय तावरे पोलिसांच्या ताब्यात. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात शुभम नेपते नावाच्या तरुणाला अटक. या प्रकरणात आतापर्यंत एकोणीस आरोपी अटकेत. महाराष्ट्रात चोवीस पंचवीस मध्ये देखील विक्रमी परकीय गुंतवणूक. गेल्या आर्थिक वर्षात राज्यात एक पूर्णांक पासष्ट लाख कोटींचा एफडीआय. गेल्या आर्थिक वर्षाच्या तुलनेत यंदा बत्तीस टक्के अधिक एफडीआय. मुख्यमंत्र्यांकडून माहिती. बंदर विकास खात्याच्या बेचाळीस प्रकल्पांना केंद्राची मान्यता. केंद्रीय पर्यावरण सचिव तन्मय कुमार यांच्यासोबत मंत्री नितेश राणेंची बैठक. उर्वरित तेरा प्रकल्पांना लवकरात लवकर मान्यता देण्यासंदर्भात सकारात्मक चर्चा. वाळू माफिया रोखण्यासाठी नवीन वाळू धोरण आम्ही आणलंय. अनेक वाळू माफियांशी थेट मंत्र्यांशी संबंध असतात, पण माझा फोन जरी आला तरी चुकीच्या कामाला नाही म्हणा. महसूल मंत्री chandrashekar bawankule अधिकाऱ्यांना आदेश. मतदारसंघातील नागरिकांसाठी फिरते जनसंपर्क कार्यालय, आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा अभिनव उपक्रम. मुख्यमंत्री फडणवीसांच्या वर्षा शासकीय बंगल्यासमोर एकाचा आत्मदहनाचा प्रयत्न. स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न. घरातल्या श्वानांमुळे मनसे नेते गणेश चुक्कल अडचणीत. श्वानांकडून काही रहिवासी अन्य श्वानांवर हल्ला. श्वानांनी हल्ला केल्याप्रकरणी चुक्कल यांच्यावर गुन्हा दाखल. सोसायटीत एकटा मराठी असल्यानं छळ, नशेखोरी विरोधात आवाज उठवल्यानं तक्रार. मनसे नेते गणेश चुक्कल यांचा दावा. मुंबईत एका इमारतीच्या लिफ्टमध्ये शेजाऱ्याला कुत्रा चावला म्हणून कुत्र्याच्या मालकाला चार महिन्यांचा कारावास. मुख्य महानगर दंडाधिकारी कोर्टाकडून दोन हजार अठरा मधल्या वरळीत घडलेल्या घटनेप्रकरणी निकाल. वरळीत मंत्री आशिष शेलारांकडून बीडीडी चाळीच्या प्रकल्पांची पाहणी. बीडीडी परिसरातील इमारतींच्या बांधकामांचा आढावा घेऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. पुण्यातील एफसी रोडच्या बेशिस्त वाहतुकीवर आता एआयची नजर. रस्त्यावर आता एका मिनिटांपेक्षा जास्त वेळ गाडी उभी ठेवल्यास चालकाला थेट ऑनलाईन चलन. ओबीसी विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्ती योजनेसाठी अर्ज करण्यास सहा जूनपर्यंत मुदतवाढ. ओबीसी विभाग मंत्री अतुल सावेंची माहिती. फर्ग्युसन कॉलेजच्या मूळ संस्थेतील शालेय विद्यार्थ्यांच्या दहा टक्के जागा राखीव कोट्यात नियमात बदल. अकरावी प्रवेश प्रक्रियेसाठी अडचण येत असल्यानं पालकांमध्ये नाराजीचा सूर. शिक्षण मंत्र्यांना भेटून जी आर रद्द करण्याची पालकांची मागणी.
बीडमध्ये महावितरणचा भोंगळ कारभार समोर वीज जोडणी नसतानाही प्राथमिक आरोग्य केंद्राला पाठवलं नव्वद हजारांचं बिल. पाकव्याप्त काश्मीर भारतात असेल तो दिवस आता दूर नाही, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचं वक्तव्य. पाकव्याप्त काश्मीरातील लोकांचं भारताशी खास नातं असल्याचंही वक्तव्य. भारताची सीमा ओलांडून पाकिस्तानात गेलेली सुनीता जामगडे पुन्हा नागपुरात. मध्यरात्री दोन वाजता पोलीस सुनीताला घेऊन परतले. एलओसीवरून अवैधपणे पाकिस्तानात गेलेल्या नागपूरच्या महिलेवर हेरगिरी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. एका धर्मगुरूच्या संपर्कात असल्यानं ती पाकिस्तानात गेल्याची माहिती. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची भारत जिंदाबाद यात्रा. सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवलेंचा यात्रेत सहभाग. उस्मानाबाद रेल्वे स्थानकाचं नाव अखेर धाराशिव रेल्वे स्थानक. रेल्वे स्थानकाबाहेर देखील आता धाराशिव रेल्वे स्थानक उल्लेख असलेला बोर्ड लावण्यात आला. मुंबई गोवा महामार्गावर पुन्हा खड्ड्यांचं साम्राज्य. मुसळधार पावसाचा मुंबई गोवा महामार्गाला फटका. नव्या डेडलाईनपर्यंत मुंबई गोवा महामार्ग पूर्ण होणार का असा प्रश्न उपस्थित. छत्रपती संभाजीनगरमधील दरोडा प्रकरणी साडेपाच किलो सोन्यापैकी केवळ वीस तोळे सोनं लड्डांच्या हाती. हरवलेल्या सोन्यापैकी पोलिसांनी केवळ वीस तोळे सोनं मिळवलं. केवळ वीस तोळे सोनं मिळालं, उर्वरित सोनं गेलं कुठे? उद्योजक संतोष लड्ढा यांचा सवाल. पोलीस आता उर्वरित सोनं रिकव्हर करण्यासाठी काय कारवाई करतात याकडे लक्ष. आजही पोलीस चोरीच्या गुन्ह्यांमध्ये सहभागी असतात यावर मी ठाम. छत्रपती संभाजीनगरमधील दरोड्यावर मंत्री संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया. कोल्हापुरात डिजिटल अरेस्टच्या नावाखाली निवृत्त प्राध्यापिकेला तब्बल साडेतीन कोटींचा गंडा. मीना डोंगरे असं पंच्याहत्तर वर्षीय निवृत्त प्राध्यापकाचं नाव, गुन्हा दाखल. सोलापूरच्या पनाश इमारत भ्रष्टाचार प्रकरणी मनपा आयुक्तांकडून अकरा आजी माजी अधिकाऱ्यांना नोटीस. परवाना देताना कोट्यवधींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप. धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महिलेचा आत्मदहनाचा प्रयत्न. पतीनं दुसरं लग्न केलं म्हणून आणि पोलीस पैसे घेऊन पतीला मदत करत असल्याचा महिलेचा आरोप. भर पावसात पोलीस आणि महिलेमध्ये झटापट. नागपूरच्या विजयनगर भागात तरुणाचा तलवार घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न. घटनेची माहिती मिळताच पोलिसांकडून तरुणाला बेड्या. गोरेगावात एका सोसायटीच्या लिफ्टमध्ये दोन गटात जोरदार हाणामारी. बेकायदेशीर पार्किंगवरून वाद झाल्याची माहिती. दोन्ही गटांचा एक व्यक्ती पोलिसांच्या ताब्यात. रांजणगाव एकतानगर परिसरात किरकोळ वादातून एकाचा मृत्यू. पोलिसांकडून छातीत दुखत असल्यानं मृत्यू झाल्याची एफ I R मध्ये नोंद. भंडाऱ्यात राष्ट्रीय महामार्गावर दूध टँकर चालकाला मारहाण करत लुटलं. जवाहरनगर पोलिसांकडून चौघांविरोधात गुन्हा दाखल.
डोंबिवलीच्या घारडा केमिकल कंपनीजवळ महानगर गॅसच्या पाईपलाईनला गळती. नाल्याचं काम सुरू असताना घडला प्रकार. जेवणाच्या वेळी घरगुती गॅसची लाईन बंद झाल्यानं गोंधळ. आणि या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेक.